हवेली तालुक्यातील केसनंद येथून उद्योजक तथा युवा नेते कुशाल गोरख सातव यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून केसनंद ते अक्कलकोट स्वामी समर्थ दर्शन यात्रेचे भाविकांसाठी मोठ्या प्रमाणावर आयोजन केलेलं होतं. यामध्ये 4,500पेक्षा जास्त भाविकांनी सहभाग घेऊन देवदर्शन यात्रेला चांगलाच प्रतिसाद दिलाय. कुशाल सातव यांनी केसनंद आणि परिसरातील भाविकांसाठी अक्कलकोट येथे स्वामी समर्थांच्या मोफत देवदर्शनाची व्यवस्था केलेली होती. यामध्ये केसनंद आणि परिसरातील ज्येष्ठ प्रमुख मान्यवर, ज्येष्ठ महिला भगिनी यांनी युवा नेते कुशाल सातव आणि मित्रपरिवाराच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा अत्यंत चांगल्या आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाली आहे. अत्यंत उत्तम आणि नीटनेटकं नियोजन हे यात्रेचं वैशिष्ट्य ठरलेलं असेल. सर्व नागरिकांमध्ये यामुळे उत्साहाचं आणि भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं आहे. कुशल सातव आणि मित्रपरिवारावर सर्व स्तरातून अत्यंत मोठ्या प्रमाणावर कौतुकाचा वर्षाव होतोय.
नमस्कार, मी कुशाल गोरख सातव. माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण एक संकल्पना राबवायचं ठरवलं होतं. अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचे मोफत दर्शन या केसनंद व आजूबाजूच्या परिसरातील लोकांना, म्हणजे स्वामी भक्तांना दर्शन घडवण्याचा आपण एक संकल्प केला. तर ह्या यात्रेसाठी सर्वच म्हणजे जवळपास कमीत कमी एक 4,000 ते 4,500 भाविकांनी ह्या यात्रेचा लाभ घेतला व त्या यात्रा सकाळी सुरू झाल्यापासून नाश्ता, जेवण, त्यानंतर दर्शन, परत जेवण, मनोरंजन कार्यक्रम आणि मुक्कामाच्या ठिकाणी येईपर्यंत आपण सर्वांनीच आम्हाला व माझ्या सहकाऱ्यांना खूप मोठं असं सहकार्य केलेलं आहे. आणि ह्यामध्ये जर माझ्याकडनं किंवा माझ्या सहकाऱ्यांकडनं आपली कोणती गैरसोय झाली असेल तर मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि तुम्ही आम्हाला जी आपली सेवा करायची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आपलं आभारी आहे आणि इथून पुढच्या काळात सुद्धा अशीच सेवा करायची संधी तुम्ही आम्हाला देत राहसाल हीच मी अपेक्षा बाळगतो.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.